नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्यासाठी मोठी बातमी. 15 एप्रिलपासून नवीन नियमहोणार लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे लाखो कर्मचारी जुनी पेन्शन योजना बहाल करण्याची मागणी अनेक दिवसापासून करत होते आणि आता या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. जुनी पेन्शन योजना 15 एप्रिलपासून लागू होणार असून त्याचा थेट लाभ लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. हे पाऊल कर्मचाऱ्यांना दिलासा देणारे ठरू शकते, विशेषतः ज्यांना नवीन पेन्शन योजनेअंतर्गत त्यांच्या पेन्शनची चिंता होती. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जुन्या पेन्शन योजनेशी संबंधित संपूर्ण माहिती देऊ आणि तुम्हाला त्यांचे फायदे, नवीन प्रक्रिया आणि 15 एप्रिलपासून लागू होणाऱ्या नियमाबद्दल सांगू इच्छिते. जुन्या पेन्शन योजनेचा इतिहास. OPS म्हणजे जुनी पेन्शन योजना म्हणून ओळखली जाणारी जुनी पेन्शन योजना 2004 पर्यंत देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होती. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधीच्या आधारे पेन्शन मिळते. याला परिभाषित लाभ योजना असे संबोधले जाते, ज्याचा अर्थ कर्मचाऱ्यांना पूर्वनिर्धारित पेन्शन रक्कम मिळाली की जी त्यांच्या अंतिम वेतनाचा एक भाग होती. परंतु 2004 नंतर नवीन पेन्शन योजना म्हणजेच NPS लागू करण्यात आली, ज्या अंतर्गत कर्मचाऱ्यांना बाजार आधारित पेन्शन मिळते आणि त्याचे फायदे कमी होते. जुन्या पेन्शन योजनेचे महत्त्व. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना पगाराच्या आधारे आजीवन पेन्शन मिळत असे. त्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यात कोणतीही विषमता नव्हती आणि कर्मचाऱ्यांना आधीच खात्रीशीर पेन्शन मिळाली. जुनी पेन्शन योजना नवीन नियम 15 एप्रिलपासून लागू होणार. 15 एप्रिल 2025 पासून नवीन नियमानुसार जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे. यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले असून त्यामुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त लाभ मिळणार आहे. नवीन नियमांची प्रमुख वैशिष्ट्ये. कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना परत. सर्व राज्य सरकार आणि केंद्र सरकारी कर्मचारी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. कॉर्पसचे समायोजन. नवीन पेन्शन योजनेत जमा केलेली रक्कम जुन्या पेन्शन योजनेत समायोजित केली जाईल. पेन्शन टक्केवारीत वाढ. कर्मचाऱ्यांना आता अधिक पेन्शन मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचे अंदाज अधिक सुरक्षित होतील. अतिरिक्त सुरक्षा उपाय. कर्मचाऱ्यांना मनशांती देण्यासाठी पेन्शन वितरणामध्ये पारदर्शकता आणि सुरक्षितता सुनिश्चित केली जाईल. जुन्या पेन्शन योजनेचा लाभ. जुन्या पेन्शन योजनेचे अनेक महत्त्वाचे फायदे आहेत, जे कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर ठरतात. यातील सर्वात मोठा फायदा म्हणजे या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना आजीवन पेन्शन मिळते, जी त्यांच्या पगाराची निश्चित टक्केवारी असते. मुख्य फायदे.
समता आणि स्थिरता. कर्मचाऱ्याला संपूर्ण सेवा कालावधीनंतर पेन्शन मिळते. आर्थिक सुरक्षा. ही योजना कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षिततेचा एक मजबूत आधारस्तंभ आहे. स्वातंत्र्य पेन्शनची रक्कम आपोआप जमा केली जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना इतर गुंतवणूक योजनांवर अवलंबून राहावे लागणार नाही. जुनी पेन्शन योजना प्रक्रिया 15 एप्रिलपासून सुरू होईल. जुनी पेन्शन योजना काढण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. नवीन नियम सरकार 15 एप्रिलपासून लागू करणार असून राज्य सरकारांना त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कर्मचाऱ्यांसाठी ही महत्वाची आहे. ही संधी महत्वाची आहे, कारण त्यांना आता त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीनंतर जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक तत्त्वे. अर्ज प्रक्रिया. कर्मचाऱ्यांना पेन्शन योजनेसाठी अर्ज करावा लागतो. हे ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमातून करता येते. अंतिम मुदत. कर्मचारी 15 एप्रिल पूर्वी अर्ज प्रक्रिया सुरू करू शकतात. कर्मचारी वर्ग. ही योजना सर्व कर्मचाऱ्यांसाठी लागू होईल, ज्यांची सेवा 2004 नंतर सुरू झाली. सरकारची जबाबदारी. जुनी पेन्शन योजना पूर्ववत करताना सरकारने अनेक जबाबदाऱ्या सोडल्या आहेत. या जबाबदाऱ्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे संरक्षण, पेन्शन वितरण प्रणालीची पारदर्शकता आणि निश्चित लाभ यांचा समावेश आहे. या योजनेद्वारे कर्मचाऱ्यांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा देण्याचे आश्वासन सरकारने दिले आहे. सरकारने उचललेली पावले. पारदर्शकता सुनिश्चित करणे. पेन्शन वितरणात कोणतीही अनियमितता होऊ दिली जाणार नाही. वेळेवर पेन्शन पेमेंट. कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळावी यासाठी यंत्रणा मजबूत केली जाईल. संपूर्ण माहिती देणे. सरकार कर्मचाऱ्यांना योजनेशी संबंधित सर्व माहिती पुरवेल. धन्यवाद.